तसं तिला माहिती की माझी आई माझ्यापासून लांब राहणार आहे, पण जेव्हा मी तिच्या जवळ जाते तर ती ना म्हणजे एखाद्या भिंतीवर पाल कशी चिटकून असते ना, तशी ती मला आत्ताही अशी घट्ट पकडून असते. म्हणजे माझी आई पण म्हणणार हे काय एवढं काय, मला मला तिला भरवायला आवडतं, तिला काय लगेच पटकन काय हवं असेल तर करून द्यायला आवडतं. तर माझी हे हे कधी आई आईचं आणि मुलीचं प्रेम कमी होत. मुळात मला हे कळत नाही की बऱ्याच ठिकाणी मी जिथे नवीन असते तिथे सांगितलं होतं उद्यापासून सुरेखा येत बरं का, अरे म्हणजे मी काय मी काय गुंड आहे का येऊन तिथे दादागिरी करायला? पण चुकीचं वाटतं, कारण जर एक दोन वर्ष मालिका चालली असेल, लोकांना त्या कलाकाराला त्या भूमिकेत पाहायची सवय लागलेली असते, अचानक त्या जागी जर दुसरं कोणीतरी येतं तर ते ते स्वीकारणं ते थोडंसं जड जातं.
नमस्कार, मी विकास, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे MarathiManoranjanVishwa या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि सन मराठीवर नवी मालिका येते जुळली गाठ गं, तर या मालिकेनिमित्त सुरेखाताई आपल्यासोबत आहेत. ताई, काय सांगाल, नवी मालिका येते, एक नवीन पुरत पुन्हा एकदा भूमिका आहे, भूमिकेबद्दल काय सांगाल?
भूमिकेबद्दल सांगायचं तर नेहमीप्रमाणे आहे सासू, सासूच आहे आता आणि होणार आहे अजून एका सुनेची सासू. टिपिकल फक्त नाही आहे, ती आहे खाष्टच आहे. खाष्ट म्हणजे सुनेवर अत्याचार करणारी म्हणणार नाही, पण तिचा एक वेगळा ऑरा आहे, तिचं एक साम्राज्य आहे, त्या साम्राज्याची ती मालकीण आहे. आणि तिच्या दृष्टीने म्हणजे तिच्या घरातनं पुरुषप्रधान संस्कृती आहे. तिच्या दृष्टीने सून किंवा जी मुलगी लग्न करून घरात येते ती तिचं आयुष्य हे चूल मूल आणि तिचं सगळं आयुष्य हे नवऱ्याच्या पायाशी. तिला काही स्वतःला से नाही आहे, तिने नवऱ्याला विचारायचं नाही तुम्ही जेवणार का, तू नवरा आला तर त्याच्यापुढे गरम गरम जेवणाचं ताट आणून ठेवायचं, अशा पद्धतीचं वातावरण आहे. एक्झॅक्ट उलट जी सून येणार आहे, ज्या घरातनं येणार आहे तिथे न स्त्री पुरुष समानता असं वातावरण आहे.
बरोबर.
सो ती अशा घरातनं आलेली मुलगी आणि ही अशी सासू, ह्या दोघींमध्ये कसं जुळवून घेणार आहेत या दोघी एकमेकींशी, याची मजा असणार आहे.
पण यामध्ये प्रोमोमध्ये दिसतं की तुम्ही सिंगल मदर आहात आणि रिअल लाईफमध्ये तुम्ही सिंगल मदर आहात, तर हे रिलेटेबल किती वाटलं?
इथे मुलं मोठी आहेत माझी खूप आणि कमवती आहेत, आणि खऱ्या आयुष्यात माझी मुलगी आत्ताशी दहावीला आहे <laughs> तर ही जबाबदारी जास्त मोठी वाटते मला खऱ्या आयुष्यातली.
हां, कमवते आहे, बरोबर.
कारण सिंगल मदर असताना मुलीला लांब ठेवून, आता तिची दहावी असताना सुद्धा मला तिच्यासोबत वेळ घालवता येत नाही आहे आणि मला बाहेर राहून काम करावं लागतं, त्याला पर्याय नाही, शेवटी खर्च काय साम थांबत नाहीत, बरोबर आहे. ई एम आयज असतात, घर घेतलेले असतात, गाड्या घेतलेल्या असतात, शाळेच्या फीज असतात, तर यासाठी आपल्याला काम करावं लागतं आणि घरापासून लांब राहावं लागतं. सो ही जबाबदारी खूप मोठी वाटते मला खऱ्या आयुष्यातली. बाकी तिथे म्हणाल तर माझी पोरं सगळी अशी मी सांगेन आणि ते ऐकणार अशा पद्धतीची आहेत.
पण आपण पाहतो की जेव्हा तुमचं रिअल लाईफमध्ये आपण विचार जेव्हा करतो, तेव्हा जेव्हा मुलगी आता दहावीला आहे म्हणताय तुम्ही, बऱ्यापैकी मुलगी मॅच्युअर झाली आहे, पण असा काही तुम्हाला प्रसंग आठवतो का की जेव्हा मुलगीला समजून सांगणं अवघड असतं आणि तेव्हा जी तारवाची जी कसरत असते, आणि खास करून या आपल्या इंडस्ट्रीमध्ये की जिथं वेळेचं टायमिंगचं नियोजन नाही, कधी येऊ माहीत नाही, किती शूट लागेल माहीत नाही, त्यात बाहेरची जी आपले फॅमिली मेंबर असतात ते एक वेगळ्या दृष्टीने पाहत असतात या आपल्या फील्डकडं.
हो, हम्म. हम्म. हम्म.
तर अशा वेळेस तुम्हाला कोणता प्रसंग आ- आठवतोय का की जेव्हा तुम्हाला लाईफमध्ये खूप अशी स्ट्रगल करावं लागतं तिला सगळं सांभाळून घेण्यासाठी?
अ, ती मला वाटतं तिनेच मला सांभाळून घेतलंय लहानपणापासनं. कारण मा माझा नवरा जेव्हा गेला तेव्हा ती तीन साडेतीन वर्षाची होती आणि तिला काहीच कळत नव्हतं. मी माझ्या आईवडिलांकडे तिला ठेवलं आणि तिला माहीत होतं की मी शूटिंगला जाते, ते आजी आजोबांबरोबर रमली ती. टी व्हीमध्ये दिसायची तर ती मम्मा मम्मा करायची तेव्हा. नंतर ना हळूहळू तिच्यासुद्धा मला असं वाटतं की ते अंगवळणी पडलं. आपण जे सा-, सातत्याने करतो, जसं मला आता मालिका ही माझी अंगवळणी पडलेली गोष्ट आहे की आम्हाला दिवसभर चौदा तास काम करायचंच आहे, तसं तिला माहिती आहे की माझी आई माझ्यापासून लांब राहणार आहे, पण जेव्हा मी तिच्या जवळ जाते तर ती ना म्हणजे एखाद्या भिंतीवर पाल कशी चिटकून असते ना, तशी ती मला आत्ताही अशी घट्ट पकडून असते.
बरोबर बरोबर बरोबर
म्हणजे माझी आई पण म्हणणार हे काय एवढं काय, मला मला तिला भरवायला आवडतं, तिला काय लगेच पटकन काय हवं असेल तर करून द्यायला आवडतं. तर माझी हे हे कधी आई आईचं आणि मुलीचं प्रेम कमी होत नाही. पण हां, तिने मी म्हटलं ना की मी नाही तिला, तिने मला सांभाळून घेतलंय आत्तापर्यंत. येस.
बरोबर. आपण या अ, मालिकेसोबत पाहतोय आपण की सगळे अ, जे आहेत ते न्यू आहेत की ज्यांनी थोडंफार काम केले, पण तुम्ही आज एवढ्या वर्ष झाले इंडस्ट्रीमध्ये काम केले, तर तुमचं काय सेटवर दरारा वगैरे आहे का, किंवा कशा पद्धतीने तुमच्याकडे पाहतात हे सगळेजण?
हा, दरारा म्हणजे मुळात मला हे कळत नाही की बऱ्याच ठिकाणी मी जिथे नवीन असते तिथे सांगितलं होतं उद्यापासून सुरेखा येत बरं का जवळ. अरे म्हणजे मी काय मी काय गुंड आहे का येऊन तिथे दादागिरी करायला? पण हो, जिथे काही गोष्टी चुकीच्या वाटल्या, मग त्या प्रोडक्शनच्या असतील किंवा इतर कुठल्याही असतील, तिथे मी पटकन बोलून मोकळी होते. बरेच कलाकार आहेत किंवा बरेच असे आहेत की मेकअप रूममध्ये गोष्टी बोलतात की नाही नाही आपल्याला हे बोलायला पाहिजे, किंवा पण बोलण्याचं धाडस कोणी करत नाही. की आपण बोललो तर आपण वाईट होऊ किंवा आपण बोललो तर आपल्याला काढलं जाईल मालिकेतनं. ठीक आहे, तो त्यांचा बरोबर आहे मुद्दा, कारण हल्ली Replace करायला वेळ लागत नाही. पण मला वाटतं की जेव्हा आपण आपल्या काही आपल्या गोष्टींसाठी जे आपल्याला आवश्यक आहेत त्याच्यासाठी जेव्हा आपण, मी भांडण नाही करत कधीच, पण काही गोष्टी आहेत ज्या पाहिजे असतात. ए सी जर मेकअप रूमचं जर काम करत नसेल तर मी सांगते पटकन जाऊन प्रोडक्शनला की पाहिजे, कारण आमचा मेकअप असतो. मी मला मेकअप तर तिथं तो राहिलाच नाही, कारण गरम असतं आपल्या मुंबईतलं वातावरण तुम्हाला माहिती आहे कसं.
बरोबर बरोबर. हो हो.
हे मी मला शॉक म्हणून सांगत नाही, ही गरज आहे त्यावेळची म्हणून.
बरोबर
सो या गोष्टी आहेत तर मला सगळी गोष्ट व्यवस्थित लागतात. मी आल्यानंतर माझं तिथे मग मेकअपचा गाऊन व्यवस्थित लाव लावला गेला पाहिजे. मी यायच्या आधी मेकअपचं सामान सगळं सेट असलं पाहिजे.
बरोबर
तिथे काहीतरी मग ते बोळे टाकलेले असले किंवा काही, हे मला अजिबात आवडत नाही. याबद्दल मात्र मी बोलते आणि बेधडकपणे बोलते.
बरोबर.
कदाचित त्यामुळे थोडासा दरारा असेल, पण आत्ता आमची सगळी मुलं त्यांना माहिती आहे की माझा स्वभाव कसा आहे, मी प्रेमळ आहे.
आणि एक छोटंसं रिप्लेसमेंटबद्दलच विचारायचं होतं की आपण सध्या पाहतोय, तुम्ही आता बातमी पण पाहिली असेल कदाचित, की सध्या एखादी कसलेली अभिनेत्री जेव्हा वर्षभर काम करते आणि चॅनलकडून मेन लीडला जेव्हा Replace केलं जातं, तर या गोष्टीकडे तुम्ही ॲज अ एवढ्या वर्ष ॲक्टिंग करताय, तुम्ही या गोष्टी कसं पाहता?
Replace केलं जातं ते मेन लीडला.
मेन लीडला ते पण.
अच्छा, मेन लीडला पण Replace केलं जातं का? ओके, हो हो, बरोबर आहे, सध्या ट्रेंडिंग आहे ते. आता हे बघा, आत काय प्रॉब्लेम्स असतील म्हणजे ते आम कधीच अगदी आम्ही त्या सेटवर जरी काम करत असलो तरी खऱ्या गोष्टी आमच्यापर्यंत पोहोचत नाही की प्रोडक्शन हाऊस असेल, चॅनल असेल आणि त्या कलाकाराच्या बाबतीत काय त्यांचं काही कमिटमेंट असं झाली असेल, ती कमिटमेंट कदाचित पूर्ण नसेल होत, मग आता ते सांगता येत नाही नक्की, पण चुकीचं वाटतं. कारण जर एक दोन वर्ष मालिका चालली असेल, लोकांना त्या कलाकाराला त्या भूमिकेत पाहायची सवय लागलेली असते, अचानक त्या जागी जर दुसरं कोणीतरी येतं तर ते ते स्वीकारणं ते थोडंसं जड जातंच. त्या मा त्या त्या त्याचा परिणाम मालिकेवर पण होतो, कारण टी आर पी कमी जास्त होऊ शकतो. सो मला हे आवडत नाही, कारण ती भूमिका ती जगत असते. आता काय कारण झालेलं असतं हे त्यांना माहिती, पण खरंच इतका मेजर प्रॉब्लेम झाला असेल ते त्या तेव्हाच कुठेतरी मला वाटतं की चॅनलसुद्धा हे डिसिजन घेत असेल की आपण Replace करू, किंवा कुठल्याही चॅनलला आणि प्रोडक्शनला असं वाटणार नाही की आपली जी चांगली चाललेली सिरियल आहे त्यातलं एखाद्याला आपण, ते पण मुख्य पात्र आपण Replace करावं, तर नक्कीच काहीतरी असणार जे आपल्यापर्यंत खरं तर पोहोचत नाही, त्यामुळे आपण त्याच्यावर चर्चा करून काही उपयोग नाही.
हम्म. तर आता तर प्रेक्षकांना मालिकेसाठी काय आव्हान करशाल?
आव्हान काय आव्हान मी करणार नाही आहे. आमची नवी मालिका येते तेरा जानेवारीपासून जुळली गाठ गं सन मराठीवर रात्री साडेआठ वाजता. सो एवढीच इच्छा आहे की आत्तापर्यंत सगळ्या भूमिकांवर प्रेम केलं, या दामिनी मुजुमदारवर सुद्धा प्रेम करा आणि खूप नाही सांगणार पण पहिले आठ एपिसोड तरी पहा. माझी खात्री आहे की ह्याच्या पुढचे एपिसोड तुम्ही नक्की न चुकता साडेआठ वाजता आमची सिरियल पाहणार.